सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोड येथील श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये आज तिसऱ्या माळेला महिलांच्या हस्ते आरती संपन्न झाली आहे. यावेळी तुळजाभवानी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष अशोक कानडे, गोपाळराव सजनुले, नवनाथ आंधळे, लक्ष्मीकांत दंडवते, ओमप्रकाश तिवारी यांच्यासह तुळजाभवानी महिला मंडळ, युवक मंडळ, पदाधिकारी व भाविक भक्त या महाआरतीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये शहरातील पवननगर येथील श्रीरामाच्या मंदिरातून श्रीराम सेवा समितीच्या वतीने सीतामाई महिला भजनी मंडळाने पवननगर येथून वाजत गाजत मिरवणूक काढत तुळजाभवानी मंदिरामध्ये पालखी आणली. पालखी मिरवणुकीसाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. तुळजाभवानी मंदिरात पालखी आणण्याची प्रथा गेल्या 13 वर्षापासून सीतामाई महिला भजनी मंडळाच्या वतीने अविरतपणे राबविली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. दररोज दुपारी विविध भजनी मंडळाचे कार्यक्रम होणार आहेत. याशिवाय दुर्गा सप्तशती पाठ, सामुदायिक कुंकुमार्चन सोहळा, नवचंडी महायज्ञ असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी तुळजाभवानी मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
पवननगरमधून आम्ही ही श्रीरामाची पालखी आम्ही तिथून भजन आणि कीर्तनाच्या स्वरूपात साजरं करून खूप मोठ्या उत्साहाने सर्व आमच्या पवननगरमधील महिला आम्ही सर्व हसत खेळत हा पालखी सोहळा पवननगर इथून मिरवत मिरवत सर्व महिला आनंद घेत घेत हसत नाचत हा सोहळा इथपर्यंत आम्ही पालखी मिरवणूक पाईपलाईन रोडपर्यंत तुळजाभवानी मंदिरापर्यंत आम्ही हा सोहळा घेऊन येतो. तसेच हा पालखी सोहळा चालू झालेला आता पूर्णतः 9 वर्ष झाली, तरी हा सोहळा अखंड चालू राहावा आणि जागर स्त्री शक्तीचा एकजुटीने असाच हा सोहळा इथून पुढेही खूप मोठा व्हावा आणि असाच चालू अखंड चालू राहावा. ह्या पालखी सोहळ्याला पुरुष अजिबात म्हणजे स्पर्श करत नाही, सहभागी होत नाही. ह्या पालखीला फक्त आणि फक्त महिलाच सहभागी होतात आणि सर्व एकजुटीने उचलून हा पालखी सोहळा आम्ही हसत गाजत मिरवत तुळजाभवानी मंदिरापर्यंत घेऊन येतो आणि तिथं घेऊन आल्यावर तुळजाभवानी मंदिरातील सर्व पदाधिकारी महिला आमचे खूप मोठ्या उत्साहाने स्वागत करतात आणि खूप हा म्हणतात ना, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, अशा म्हणण्याप्रमाणेच हा सुख सोहळा खूप सुंदर असा पार पडतो आणि इथून पुढेही हा सुख सोहळा असाच पार पडत जावो अशी मी जगदंबा भवानीच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते.
तुळजाभवानी मानव सेवा संस्थेची महिला अध्यक्ष सौ स्मिता शितोळे.
मी आज आपल्याला आपल्या या तुळजाभवानी परिसरातील नगरातील तुळजाभवानी मंदिराची थोडक्यात जरा परंपरेची माहिती देत आहे. 2008 साली आमचं हे मंदिर इथं अक्षरशः ओपन स्पेसच्या जागेवर खूप संघर्षातून अडीअडचणीतून उभं राहिलं. उभं राहिल्यानंतर ज्या दिवशीपासून मंदिर उभं राहिलं त्या दिवशीपासून प्रत्येकाला वेगवेगळे प्रचिती अनुभव येत होते. दुसऱ्या वर्षी आमची सगळ्यांची फार इच्छा होती की आपल्या मंदिरात तुळजापूरच्या धर्तीवर इथे सुद्धा छबिना व्हावा. तुळजापूरला रोज छबिना होतो, आमच्या मंदिरात पण व्हावा, ही आमची सगळ्यांची खूप इच्छा होती. दुसऱ्या वर्षी आमच्या मनात संकल्प आला, त्यानुसार आम्ही एक उत्सव मूर्ती दुसऱ्या वर्षी घेतली. तिसऱ्या वर्षी आम्ही पालखीचा संकल्प केला होता, परंतु भगवंताची परमेश्वराची इच्छा अलग होती. आमच्या पवननगर परिसरातील प्रभू रामचंद्राचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे. तिथल्या सदस्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पालखी बनवू नका, आम्ही ही रामचंद्रातर्फे तुमच्याकडे या परंपरेला आई जगदंबेला नेण्यासाठी आम्ही पालखी घेऊन येत आहोत, तुम्ही कधीही पालखीचा विचार करू नका. प्रभू रामचंद्राकडून साक्षात जगदंबेकडं पालखी तिसऱ्या वर्षापासून येण्याचा प्रघात सुरू झाला. आणि विशेष म्हणजे हा प्रघात प्रत्यक्ष स्त्री शक्तीचा जागर होणाऱ्या स्त्रियांनी सुरू केला. ज्या पवननगर परिसरातील सीतामाई भजनी मंडळ असेल आणि आमचं तुळजाभवानी महिला मंडळ, या सर्व महिलांनी एकत्र करून हा उत्सव सुरू केला. तो सुरू केल्यानंतर पहिले 2 वर्ष खूप साध्या पद्धतीने चाललं होतं, पण आज त्याचं स्वरूप एवढं झालंय की न भूतो न भविष्यती असं त्या उत्सवाचं स्वरूप झालेलं आहे. आणि ही जी रामचंद्राकडून येणारी ही जी साक्षात जगदंबेला मातेला घ्यायला येणारे प्रभू रामचंद्र, ही जी पालखी तिथून येते आणि हा जो सोहळा अक्षरशः हे सगळं उपनगर पूर्ण नगर शहर डोळ्याचं पारणं फेडेल असा हा आमचा हा सोहळा असतो. आणि हा अत्यंत सुंदर पद्धतीने त्या महिला सीतामाई पवननगरच्या महिला आणि तुळजाभवानीच्या महिला एकत्रितपणे खूप सुंदर सादर करतात आणि सर्व स्त्री शक्ती या उत्सवासाठी अतिशय उत्सुक असतात. त्यांची जवळजवळ 8-10 दिवसापासून तयारी चालू असती. त्या खूप नटून थटून इथं येतात. इथं आल्यावर आम्हीही त्यांचं खूप स्वागत करतो. आम्हीही तेवढ्याच उत्साहाने स्वागत करून सर्व महिला पालखी खांद्यावर घेऊन आम्ही पूर्ण आमच्या या एरियामध्ये उपनगरामध्ये तिची आम्ही मिरवणूक काढतो. आणि अतिशय उत्कृष्ट प्रसंग पद्धतीने हा जो आमचा सोहळा साजरा होतो, याला म्हणजे काहीच कुठलेच याचं वर्णन केलं कितीतरी कमी पडणार आहे. अतिशय महिलांचा उत्सव या कार्यक्रमाला खूप सुंदर असतो.